जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत 13 जानेवारीचे कापसाचे बाजारभाव महाराष्ट्रामधील. तरी रविवार असल्यामुळे बऱ्याचशा बाजार समित्या बंद असतात. ज्यांचे लिलाव झाले त्यांचे बाजारभाव पाहूयात. सुरुवातीला पाहूयात सिल्लोड येथील आवक आहे 5450 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5400, जास्तीत जास्त 5700 व सरासरी 5600. राजुराचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1629 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5100, जास्तीत जास्त 5370 व सरासरी 5350. काटोल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 410 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5000 रुपये, जास्तीत जास्त 5400, कमीत कमी 5200. धन्यवाद मित्रांनो, असे शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व घंटीच्या बटनाला दाबून मी टाकलेले अपडेट लगेचच्या लगेच मिळवा. धन्यवाद. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.